रात्रीचे सुमारे 11-11:30 वाजले होते. पुण्याच्या एका गजबजलेल्या पण आता शांत झालेल्या रस्त्यावर दोन तरुणी हळूहळू चालत होत्या. मेघा आणि प्राजक्ता. दोघीही मूळच्या नागपूरच्या, पण सध्या पुण्यात नोकरी करत होत्या. दोघीही पोलीस विभागात काम करत होत्या. रात्री उशिरा पोलीस स्टेशनमधील कामामुळे आणि दिवसभराच्या धावपळीमुळे आणि भुकेने त्यांचा थकवा वाढला होता. प्राजक्ता, काहीतरी खायला मिळेल का कुठे? मेघा विचारते. पाहूया इथे कुठे हॉटेल आहे का ते. आणि हॉटेल सापडलं तरी इतक्या रात्री ते चालू आहे का शंकाच आहे. प्राजक्ताही निराश स्वरात म्हणाली आणि दोघी पुढे चालू लागतात. वाट चालत असतानाच त्यांना एका घरासमोर दिवा लागलेला दिसतो. घर अगदी साधंसं, शांत, पण आतून कुणीतरी जागं असावं असं वाटत होतं. दोघींनी आशेने त्या घराच्या दरवाजाजवळ जाऊन आवाज दिला. क्षणातच घराचा दरवाजा उघडतो. समोर उभ्या असतात शशिकला उबेताई. साधा गाऊन, चेहऱ्यावर मायेचा भास देणारा शांत हसरा भाव. काय झालं मुलींनो? त्या विचारतात. मेघा नम्रतेने विचारते, काकू, इथे कुठे जेवायला हॉटेल आहे का जवळ? त्यांनी फक्त हेच विचारलं होतं. त्यांना जेवण हवं होतं, रस्ता हवा होता. पण शशिकलाताईंच्या डोक्यात काहीतरी वेगळंच सुरू झालं. त्यांनी क्षणाचाही विचार न करता म्हणाल्या, आत या दोघी, आधी पाणी प्या, जेवण मिळेल. नको काकू, तुम्ही कशासाठी त्रास करता, आम्ही जेवतो कुठेतरी हॉटेलमध्ये. असं रात्री अपरात्री तुम्ही आम्हा अपरिचित लोकांसाठी एवढे कष्ट घेणार कशासाठी? आम्ही जेवू, आम्हाला तुम्हाला त्रास नाही द्यायचा. एवढं बोलून मेघा आणि प्राजक्ता निघणार इतक्यात शशिकलाताई म्हणाल्या, कोण अपरिचित? तुम्ही? असे कधीच होणार नाही. तुम्ही आहात म्हणून आम्ही सुरक्षित आहोत. आणि आज मला तुमच्यासाठी काहीतरी करायची संधी मिळाली आहे तर मी ती का गमावू? मी तुमचं काही ऐकणार नाही, तुम्ही आत या. मेघा आणि प्राजक्ता एकमेकांकडे पाहत स्मितहास्य करतात आणि घरात जातात. त्या क्षणी त्यांना वाटलं, कोणीतरी आपलं आहे. नाहीतर आजकाल लोकांना एकमेकांकडे पाहायला, बोलायला वेळ नाही. जेवण तर लांबच, कोणी कोणाची रिस्पेक्टसुद्धा करत नाही. शशिकलाताईंनी दोघींना पाणी दिलं आणि स्वतः थेट स्वयंपाकघरात निघून गेल्या. वेळ होत होता. रात्रीचे 12 वाजले. पण त्या कोणताही आळस न करता चपात्या लाटू लागल्या. वरण शिजवत होत्या, भाजी परतत होत्या. रात्री 12:30चा सुमार. बाहेरच्या रस्त्यावर शांतता पसरलेली. पण त्या साध्याशा घराच्या स्वयंपाकघरातून कुकरचा आवाज, तुपाचा मंद वास आणि एका आईसारख्या स्त्रीच्या मायेच्या हातांचा उबदार स्पर्श भरून राहिला होता.
शशिकलाताईंनी जेवण तयार केलं. गरम गरम चपात्या, वरण भात, बटाट्याची भाजी आणि थोडंसं लोणचं. कोणताही मोठेपणा न करता त्यांनी त्या दोन थकलेल्या पोलीस तरुणींना मांडी घालून बसायला सांगितलं आणि स्वतः त्या दोघींना जेवायला वाढलं. "पोटभर खा मुलींनो, घरच्यासारखं समजा," त्या शांतपणे म्हणाल्या. मेघा आणि प्राजक्ताच्या डोळ्यात पाणीच आलं. आजच्या धावपळीच्या, तणावाच्या आणि उपेक्षेच्या जीवनात अशी माणसं अजूनही शिल्लक आहेत यावर त्यांचा विश्वास बसत नव्हता. दोघींनी पोटभर, मनभर जेवण केलं. त्यांच्या चेहऱ्यावर समाधान होतं. जेवण संपल्यावर शशिकलाताईंनी काही न विचारता त्यांच्यासोबत निघाल्या आणि दोघींनाही सावित्रीबाई फुले हॉल इथे आदराने पोचवलं. आईची माया ही रक्तानेच मिळते असं नसतं, माणुसकीनेही मिळते. हे वाक्य त्या रात्री सत्य ठरलं. शशिकला उभे ताईंच्या या छोट्याशा कृतीतून जे दिलं गेलं ते केवळ जेवण नव्हतं, ते होतं संवेदनशीलतेचं, प्रेमाचं आणि माणुसकीचं दर्शन. आजच्या काळात जेव्हा लोक आपल्याला ओळखत नसलेल्या व्यक्तीकडे बघण्यासही धजावत नाहीत, अशा वेळी त्यांनी उघडलेला दरवाजा आणि उबदारतेनं भरलेला त्यांचा स्वयंपाक या समाजाला नवी दिशा देतो. शशिकला ताईंसारख्या व्यक्तींमुळेच अजूनही माणूस हा शब्द जिवंत वाटतो. त्यांच्या त्या एका रात्रीच्या कृतीला आमचा सलाम. ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मराठी स्टोरी कॉर्नर चॅनलला सबस्क्राईब करा.